नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा शहरातील महिला वकील होण्याचा मान कुमारी मेघा गडक हिने मिळवला. अनेक सेवाभावी संस्थेकडून महिला सबलीकरणाच्या माध्यमातून नारी शक्तीचा सन्मान. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरातील महिला वकील होण्याचा मान सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कुमारी मेघा शिवाजी गडकरी हिने मिळवला. त्याबद्दल सदलगा शहरातील सेवाभावी संस्था R K foundation, Vedanta foundation, doctor A P J Abdul Kalam Yuva Seva Sangh Udgave परिवार व मित्रमंडळी आणि महिला बचत गट यांच्याकडून कुमारी मेघा गडकरीचा भव्य नागरी सत्कार. कुमारी मेघा शिवाजी गडकरी हिने नुकतीच एल एल बी ही कायद्याची परीक्षा पूर्ण करून वकिलीची सनद मिळवली. त्याबद्दल काल सदलगा शहरातील भारत पेट्रोलियम पंपाच्या प्रांगणात सदलगा शहराचे माजी नगराध्यक्ष सुरेश उदगावे, योगाप्पा पुजारी, प्रगतशील शेतकरी महावीर उदगावे, निवृत्त पोलीस अधिकारी मल्लप्पा अक्कोळे, युवा उद्योजक राजू हुद्दार, सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील, शांतू गवळे, अझरुद्दीन शेखजी, पत्रकार अण्णासाहेब कदम, अनिल डेक्कनवर, तात्यासाहेब कदम यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ प्रसंगी योगेश हल्पनावर, सिकंदर डांगे, संजू कायकुले, शीतल कुडचे, सदानंद मुतनाळे, सुनील मोगले, संतोष भोजे, अभिनंदन कग्गुडे, अप्पू बंबलवाडे, विद्याधर वंदुरे, महावीर धरणगुत्ते, पिंटू हलकर, राकेश खोत, मधुकर परगौंडर, श्रीकांत कलाजे, महावीर गोटुरे, प्रवीण निलजगे, जितेंद्र कलाजे, महावीर पाटील, देवेंद्र कलाजे, राजू कागवाडे, कुमार परगौडर, तौनक्के, पोपट उदगावे, महिला कार्यकर्त्या सौ सीमा कदम, सौ सुमित्रा गडकरी, पल्लवी कदम, रुपाली गडकरी, प्रियंका कदम, प्रतीक्षा निलजगे या मान्यवरांसह अनेक कदम सर, मित्रमंडळी व नागरिक या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
आपण सर्वजण इथे अ, मेघा गडकरी हिने एल एल बी ही पदवी अ, यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल अ, सदलगाचे सर्व सामाजिक कार्यकर्ते, आर के फाउंडेशन आणि सर्व नागरिक यांच्या वतीने आपण इथे छोटेखानी सत्कार हा समारंभाचा कार्यक्रम इथे आयोजन केलेला आहे. अ, खरं तर बघायला गेलं तर या समाजासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे आणि शिक्षण घेतलं तर आपण अ, यशस्वी होऊ शकतोय, हे या मुलगीनं अ, मेघाताई गडकरीनं हे आपल्याला सर्वांना सांगून दिलेलं आहे आणि त्याबद्दल आपण इथं सत्कारचं आयोजन केलेलं आहे. अ, धन्यवाद.
ಅಂತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ಮೇಘಾ ಗಡ್ಕರಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಊರಿನ ಸುಪುತ್ರಿ, ಎಲ್ಲರಿಗೆ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ, ಎಲ್ ಎಲ್ ವಿಯನ್ನು ಒಂದೇ ಇದರಲ್ಲಿ ಪಾಸಾಗಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಅವ್ರನ್ನ ನಮ್ಮ ಊರ ಮುಖಂಡರ ವತಿಯಿಂದ, ಆರ್ ಕೆ ಫೌಂಡೇಶನ್ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತು ಬೇರೆ ಬೇರೆ ನಮ್ಮ ಮಾಜಿ ನಗರಾಧ್ಯಕ್ಷರ ವತಿಯಿಂದ ಸತ್ಕಾರವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡ್ವಿ. ಆ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸಹಿತ ನಮ್ಮ ಆರ್ ಕೆ ಫೌಂಡೇಶನ್ ಆಗಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ವತಿಯಿಂದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಇವತ್ತು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಉದ್ದೇಶ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ, ನಮ್ಮ ಸದಲಗಾದ ಹೆಮ್ಮೆಯ ಸುಪುತ್ರಿ ಮೇಘಾ ಶಿವಾಜಿ ಗಡ್ಕರಿ ಅವರು ಎಲ್ ಎಲ್ ಬಿಯನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಆ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮೂರಿನ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರು, ಕಿರಿಯರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಫೌಂಡೇಶನ್ ವತಿಯಿಂದ, ಆರ್ ಕೆ ಫೌಂಡೇಶನ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ವೇದಾಂತ್ ಫೌಂಡೇಶನ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ ಯೂತ್ ಟೀಮ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಇನ್ನೂ ಇರತಕ್ಕಂಥ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಯಾರು ಆ ಉದ್ಗಾವೆ ಕುಟುಂಬದ ವತಿಯಿಂದ ಆಗಿರ್ಬೋದು, ಇನ್ನುಳಿದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಅವ್ರು ಇವ್ರು ಅನ್ನೋದೇ ಎಲ್ಲರ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ನಾವು ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ಒಂದು ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಆ ಮೇಘಾ ಶಿವಾಜಿ ಗಡ್ಕರಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ, ಒಂದು ಸನ್ಮಾನವನ್ನು ಮಾಡ್ತಿದ್ವಿ. ಒಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ, ನಮ್ಮ ಊರಿನ ಹೆಣ್ಮಗಳು ಇವತ್ತು ವಕೀಲ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ಆ, ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಆ, ಜೀವನ ಸುಖಕಯ ಸುಖಮಯ ಸಾಗಲಿ ಮತ್ತು ಯಾವತ್ತೂ ನಮ್ಮ ಊರಿನ ಪರ ಸತ್ಯ ಆ, ಜಯದ ಜೊತೆಗೆ ಅವ್ರು ಇರಲಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಆಶಿಸ್ತಾ ಅವರಿಗೆ ಎಲ್ಲರ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.